नमस्कार, जय भोले. आयुर्वेदिक गृह उद्योगामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण सुगंधित उटणे बनवणार आहोत आणि या सुगंधित उटण्यापासून आपण सुगंधित उटण्याचं साबणसुद्धा बनवणार आहोत. हे साबण ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये सांगायचं किंवा मला फोन लावून तुम्ही सांगू शकता. या सुगंधित उटण्याचं साबण आपण तुम्हाला घरपोच डिलिव्हरी देऊन देऊ. आता पहा, आपण यामध्ये काय काय टाकणार आहोत. हे पहा, हे कचोरा, आयुर्वेदिक कचोरा पावडर आहे. ही अनंतमूळ पावडर आहे. ही मुलतानी माती आहे. हे भृंगराज पावडर आहे. हे बेसन, तांदूळ आणि मसूर डाळीचं पीठ आहे. हे आपण बेसन, तांदूळ आणि मसूर डाळीचं पीठ आपले जे मुलतानी मातीचे साबण आहे त्या मुलतानी मातीच्या साबणामध्ये हे वापरतो. नंतर ही चंदन पावडर आहे. हे भीमसेन कापराची पावडर आहे. हे निंबाची, कडुलिंबाची पावडर आहे. ही ज्येष्ठमधाची पावडर आहे. ही तुळशीची पावडर आहे. ही मेथीची पावडर आहे. हे आयुर्वेदिक वाळ्याची पावडर आहे. ही आंबे हळद आहे आयुर्वेदिक आणि ही आवळ्याची पावडर आहे. या सर्व पावडरीचं एकत्रित मिश्रण करून आपण आज सुगंधित उटणे बनवणार आहे. तर ते हे बा, हे कचोरा चूर्ण, हे सर्व एकत्र करून आपण आज हे उटणे जर कोणाला लागत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपण त्यांना उटणेसुद्धा देऊन देऊ आणि याचं साबणसुद्धा आपण बनवणार आहे. ते साबणसुद्धा सांगायचं आहे, कोणाला साबण लागतं त्यांना साबणही देऊन देऊ. हे झालं आपलं आयुर्वेदिक उटणे तयार झालेलं आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.